होळी धुलीवंदन आणि रंगपंचमी यातील फरक काय? फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला भारतभर होळी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार भक्त प्रल्हादाला या दिवशी होलिकेने अग्नीत जाळून मारण्याचा प्रयत्न केला होता, परंतु प्रल्हादाचा मारण्याचा हेतू चुकीचा असल्याने होलिका अग्नीत भस्म झाली आणि ब्रह्मदेवांचा वरदहस्त असलेल्या प्रल्हादाला मात्र अभय मिळाले. वाईटावर चांगल्याचा विजय आणि असत्यावर सत्याची मात म्हणून होलिका दहन किंवा होळी साजरी केली जाते.
1.